आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. थंडीच्या चाहूलीने रत्नागिरीचे वातावरण बनले आल्हाददायक. सह्याद्रीच्या पर्वतरांगांना मखमली धुक्यांचा वेढा. रत्नागिरी. सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेल्या आणि गर्द हिरव्या वनराजीने नटलेल्या रत्नागिरी जिल्ह्यात सर्वदूर थंडीची चाहूल लागत असून पर्वतरांगांना धुक्यांनी सकाळी वेढल्याने रत्नागिरी शहर व जिल्ह्यातील अन्य तालुक्यात असलेल्या पांढरा शुभ्र समुद्र जणू सगळीकडे अवतरला आहे की काय, असे वातावरण धुक्यामुळे महामार्गांच्या बाजूने सध्या दिसत आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील आंबा घाट, साखरपा ते नाणीज दरम्यानची दाभोळे घाट यामध्ये सकाळी विशेषतः पर्वतरांगांना धुक्याचा वेढा आणि सायंकाळी सुद्धा दाट धुके पसरलेले असल्याने वाहनधारकांना आपल्या वाहनांची मुख्य लाईट लावून पुढील प्रवास करावा लागत आहे. हवामानातील सौम्य आणि आल्हाददायक थंडी म्हणजेच गुलाबी थंडीचा अनुभव रत्नागिरी जिल्ह्यातील स्थानिक निवासी तथा पर्यटनासाठी परजिल्ह्यातून येणाऱ्या पर्यटकांना सध्या अनुभवायला मिळत आहे. तापमानाचा पारा सध्या जिल्ह्यामध्ये खालावलेला असून सकाळ व सायंकाळी सुखद गारवा जाणवत असून दिवसभर आल्हाददायक राहत आहे. गुलाबी थंडीची सुरुवात खऱ्या अर्थाने सध्या जिल्ह्यात सुरू झालेली असून विशेषतः रात्री आणि सकाळी वातावरण थंड असते, तर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी विशेषतः सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये दाट धुक्यांची मखमली चादर पाहायला मिळत असून ग्रामीण भागामध्ये थंडीचा जोर वाढलेला दिसून येत आहे. थंडी आणि उष्म्यामुळे साथीचे आजार, थंडी, ताप, खोकला प्रामुख्याने लहान बालकांमध्ये बळावताना निदर्शनास येत आहे. डॉक्टरांनी या वातावरणात विशेष काळजी घेण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. पाऊस यावर्षी ऑक्टोबर महिन्यापर्यंत जिल्ह्यात पडल्यामुळे वातावरणात सातत्याने बदल पाहायला मिळत आहेत. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्नापारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, रत्नागिरी.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.